नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन गोष्ट शिकणार आहोत. बऱ्याचशा महिलांना अस्तर जोडण्याची जी पद्धत आहे ती समजत नाही, कशा पद्धतीने आपल्याला अस्तर जोडायचं आहे ते समजत नाही. कारण काय होतं माहिती का, कधी कधी एकाच साईडचा आपला पार्ट होऊन जातो, तर ते आपल्याला कसं भान ठेवायचं आहे त्या सगळ्या गोष्टींचं हे आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. आणि हो, याच्यामध्ये आपल्याला पुढचा पार्ट जो आहे तो कशा पद्धतीने स्टिचिंग करायचा आहे हे पण आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये शिकायला मिळणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघायचा आहे स्किप न करता. आणि मैत्रिणींनो, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, बाजूचं बेल आयकन प्रेस करायला पण विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येणार आहेत नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जाणार आहे. आणि हो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि एक छोटीशी कमेंट नक्की करा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे आणि अजून नवीन तुम्हाला कुठल्या गोष्टी शिकायच्या आहेत. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूया जास्त वेळ न घालवता. याच्यामध्ये आपण काय बघणार आहोत की अस्तर आपल्याला कसं जोडायचं आहे आणि फ्रंट पार्ट, कटोरीचा फ्रंट पार्ट आपल्याला कशा पद्धतीने स्टिचिंग करायचं आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया.
तर बघा, इथे मी काल जे कटिंग केलं होतं तेच ब्लाऊज घेतलेलं आहे. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर जाऊन तुम्ही चेक करू शकताय किंवा त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार आहे. ठीक आहे, तर बघा इथे मी सर्व गोष्टी अशा कटिंग करून व्यवस्थित ठेवलेल्या होत्या. कटोरी कट केली आहे, साईड पीस कट केलेला आहे, बॅक पार्ट ते आणि क्रॉसपट्टी वगैरे सर्व आपण कटिंग केलेलं आहे. आता सगळ्यात अगोदर आपल्याला घ्यायची आहे कटोरी. तर कटोरी बघा मी कशा पद्धतीने घेतली आहे. दोन्ही बाजूला मी अशी ठेवली आहे कटोरी, म्हणजे जो गळ्याचा जो पार्ट आहे तो एकमेकांसमोर मी असा ठेवला आहे आणि मग त्याच्यावरती मी आता पिसाची पण कटोरी तशीच ठेवून घेणार आहे. तर बघा पिसाची कटोरी मी अशी ठेवली आणि आता इथे मला काय करायचं आहे, पिनअप करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून काय होईल, जो घोळ पडतो ना आपला अस्तर जोडत असताना तो पडणार नाही. नेहमी एक गोष्ट करायची आहे मैत्रिणींनो, पिना ज्या आहे, ज्या टाचण्या आहे मी तुम्हाला काल दाखवल्या होत्या बघा, त्या टाचण्या ज्या आहेत त्या तुम्हाला अस्तरचं ब्लाऊज जेव्हा तुम्ही शिवत असाल तर त्यावेळेस तुम्हाला वापरायच्या आहेत. म्हणजे काय होतं, आपलं ज्या अस्तरचे जे ब्लाऊज आहे ना ते अजिबात सरकत नाही इकडे तिकडे टाचण्या लावल्यानंतर आणि घोळ पण पडत नाही. ठीक आहे, आता बघा मी इथे एक एक टाचणी लावून घेतलेली आहे दोन्ही बाजूला. आता कपडा माझा सरकणार नाही आहे आणि मला इथे चारही बाजूने इथे टिपा मारून घ्यायच्या आहे. ठीक आहे, तर बघा टिप मारायला मी सुरुवात केलेली आहे. अस्तर जोडत असताना काही लेडीज काय करतात, मोठीवाली टीप घेतात, जाडवाली टीप तुम्ही घेतली तरी काही हरकत नाही, पण मी नॉर्मलच माझी जी स्टिचिंग असते, आपली जी स्टिचिंग असते नॉर्मल जी 0 नंबरची, तीच मी वापरत असते. ठीक आहे, तर बघा आता इथे घेतलेला आहे मी, चारही बाजूने मी इथे शिलाई मारून घेतलेली आहे. आता एक कटोरी झाल्यानंतर आपल्याला लगेच काय करायचं आहे, दुसरी पण लगेच घेऊन घ्यायची आहे आणि तिला पण चारही बाजूने इथे शिलाई मारून घ्यायची आहे.
शिलाई मारत असताना आपला जो हात आहे तो व्यवस्थित असा प्रेस करून घ्यायचा आहे एका बाजूने. जरी पण आपण पिन लावली आहे तरीसुद्धा कधी कधी काय होतं, काही ठिकाणी घोळ पडण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी आपल्याला एका बाजूने एक जो हात आहे आपला असा व्यवस्थित ठेवायचा आहे आणि प्रेस करत राहायचा आहे. आता बघा, दोनही माझे कटोरे इथे जॉईन झालेले आहेत. आता मला दुसरा पार्ट घ्यायचा आहे तो म्हणजे साईड पीसचा. ठीक आहे, दोन्ही कटोऱ्या जॉईन झाल्यानंतर आता त्याचे जे पिना आहे ते मी काढून घेणार आहे आणि दुसरा जो पार्ट घेणार आहे मी साईड पीसचा. बघा, हा साईड पीसचा आपला पार्ट आहे तो पण मी समोरासमोर ठेवला आहे. बघा, कधी कधी काय होतं ना, एकाच साईडचा आपण करून टाकतो, आपल्या लक्षात येत नाही. त्याच्यामुळे जेव्हा पण आपण अस्तर जॉईन करतोय ना तेव्हा आपल्याला असंच ठेवायचं आहे. जसं मी कटोरी समोरासमोर ठेवली होती तसेच आता जे साईड पीस आहे ते पण मी समोरासमोर असं ठेवलेलं आहे आणि त्याला पण मी पिनअप करून घेणार आहे. अगोदर पिना लावून घ्यायची आहे व्यवस्थित, म्हणजे तिथे घोळ पडणार नाही. ठीक आहे, आणि मग चारही बाजूला आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा, हे अशा पद्धतीने मी आता घेतलेलं आहे. अगोदर जी कटोरी केलेली होती ती मी कट करून घेतलेली आहे आणि आता चारही बाजूला आपल्याला याला शिलाई मारून घ्यायची आहे. प्रेस व्यवस्थित करून घ्यायचं आहे, घोळ आपला पडला नाही पाहिजे. पिन लावणं गरजेचं आहे. बघा, पिन आपल्याला लावणं गरजेचं आहे, म्हणजे वरचा जो कपडा आहे तो बघा पातळ असतो. कधी कधी साड्यांचे जे कपडे आहेत ते पण पातळ असतात आपले, आणि ते आपण जेव्हा अस्तर लावतो ना तेव्हा ते सरकून जातात आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जो आहे ना तो असा घोळ पडत असतो, तर ते ब्लाऊज एकदम खराब दिसतं, फिनिशिंगमध्ये दिसत नाही. त्याच्यासाठी आपल्याला टाचण्यांचा वापर करायचा आहे. आता बघा, मी इथे तो पण पार्ट झाला आहे माझा, दुसरा पण पार्ट मी घेतलेला आहे. याला पण आपल्याला आता चारही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे. पिना अशा व्यवस्थित लावून चारही बाजूने मी इथे शिलाई मारून घेतलेली आहे. मैत्रिणींनो, जर तुम्हाला चार्टनुसार शिकायचं असेल तर येणारे जे व्हिडिओ आहेत ते आपले सर्व चार्टनुसार येणार आहेत. चार्ट पण तुम्हाला मिळणार आहेत आपल्या व्हिडिओमध्ये. म्हणजे रोज मी एक एक चार्टनुसार तुम्हाला ब्लाऊज जे आहे ते कटिंग करून स्टिच करून दाखवणार आहे. आणि सर्व प्रकारचे चार्ट जर तुम्हाला हवे असतील तर कमेंट करायचे आहे मैत्रिणींनो, म्हणजे तुम्हाला सर्व प्रकारचे चार्ट मी एका व्हिडिओमध्ये पण शेअर करेल. ठीक आहे, तर बघा आता इथे झालेलं आहे आपलं चारही बाजूने शिलाई मारून.
दोन्ही पण पार्ट आपले इथे जॉईंट झालेले आहेत. आता आपल्याला तिसरा पार्ट घ्यायचा आहे, तो म्हणजे क्रॉसपट्टीचा. ठीक आहे, आता हे आपल्याला बाजूला करायचं आहे. पिना आपल्याला काढून घ्यायच्या आहे आठवणीने, नाहीतर त्या ब्लाऊजलाच राहून जातात आणि मग त्यामुळे काय होतं, ते ब्लाऊजला जर राहिल्या तर आपल्याला नंतर समजत नाही आणि आपल्याच हाताला त्या लागून जातात. आता इथे मला जॉईंट करायचं होतं, जॉईंट द्यायचं होतं कारण की कपडा माझा कमी होता. आता बघा, जी क्रॉसपट्टी आहे ही माझी सिंगल आहे, त्याच्यामुळे ही क्रॉसपट्टी पण आपल्याला समोरासमोर ठेवणं गरजेचं आहे. जो मोठा पार्ट आहे आपला क्रॉसपट्टीचा, जो मोठा पार्ट आहे तो आपल्याला एकमेकांच्या समोर ठेवणं गरजेचं आहे आणि मग आपल्याला इथे आता जॉईंट द्यायचा आहे. तो जॉईंट देण्यासाठी मी जो कपडा कटिंग केलेला होता तो इथे जॉईंट देऊन घेते. एक शिलाई मारून घ्यायची आहे आणि दुसरी शिलाई आपल्याला दापटीप द्यायची आहे. दोन्ही पार्टला आपल्याला असंच करायचं आहे. अगोदर एक शिलाई मारून घ्यायची, त्यानंतर दुसऱ्या शिलाईला आपल्याला दापटीप देऊन घ्यायची आहे. यानंतर घ्यायचं आहे आता आपल्याला जो ब्लाऊज पीस आहे त्याचा जो आपण हा पार्ट कटिंग केला होता, म्हणजे क्रॉसपट्टी कटिंग केली होती, तो पार्ट घेणार आहोत. जे एक्स्ट्रा असेल ते आपल्याला अशा पद्धतीने कटिंग पण करून घ्यायचं आहे लगेच. ठीक आहे, आता दुसरा बघा, आता हे जे पार्ट आहे हे मी मधोमध कट करून घेते, कारण की फोल्डिंगच्या बाजूने मी हे कटिंग केलेलं होतं. आता इथे मी याला मधोमध कट करून घेणार आहे. हे मधोमध कट केल्यानंतर आता बघा, अस्तर ज्यावेळेस आपण ठेवतो ना तर कधी कधी एकाच साईडची आपली ही पण पट्टी होऊ शकते, त्याच्यामुळे ही काळजी घ्यायची आहे की हिचे पण आपल्याला समोरासमोर पार्ट ठेवायचे आणि सरळ बाजू वरती घ्यायची आहे. ठीक आहे, जो पीस आहे त्याची सरळ बाजू वरती घ्यायची आहे आणि जे अस्तर आहे त्याची उलटी बाजू आपल्याला त्याच्यावरती ठेवायची आहे. ठीक आहे, तर बघा, आणि मग आपल्याला इथे शिलाई मारायची आहे. ही पुन्हा एक गोष्ट मी सांगते तुम्हाला, जी सरळ बाजू आहे ती आपल्याला सरळच ठेवायची आहे आणि जी पट्टी आपण जॉईन करणार आहोत ती आपण त्याच्यावरती उलटी ठेवणार आहोत. ठीक आहे, पाव इंचावरती टीप मारल्यानंतर आता इथे आपल्याला दाबटीप द्यायची आहे. तर दाबटीप जी आहे ती मी देणार आहे आपल्या अस्तरवरती. अस्तरवरती इथे मी आता दाबटीप दिलेली आहे आणि आता हे आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने हे फोल्ड केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला चारही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे. जशी आपण मगाशी कटोरी आणि साईड पीसला केलं सेम तशाच पद्धतीने चारही बाजूने आपण इथे शिलाई मारून झाल्यानंतर मग आपल्याला जी कटोरी आहे ती जॉईन करायची आहे. ठीक आहे, आता एक पार्ट मी अशा पद्धतीने जॉईन केलेला आहे, दुसरा पण पार्ट आपल्याला असाच जॉईन करायचा आहे. ठीक आहे, जसं मी आता सांगितलं तुम्हाला सेम तसंच आपण दुसरा पण पार्ट जॉईन करणार आहोत.
तर बघा इथे धागा होता एक, तो कट करून घेतला मी आणि इथे पण मी पाव इंचावरती टीप मारून घेणार आहे खाली आणि पुन्हा ते ओपन करून घ्यायचं आहे आणि त्याला आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची. ठीक आहे. तर बघा अशी मी दुसरी पण पट्टी जॉईन करून घेतली आहे. आता आपल्याला घ्यायची आहे कटोरी. तर अगोदर काय करायचं आहे, जो साईडचा पार्ट आहे बघा पिसाचा आपल्याला दिसतोय, कारण मी काल तुम्हाला सांगितलं होतं जो आपण कॉटनचा कपडा असतो आपला हा अस्तरवाला, तर कॉटनचा जो कपडा असतो तो आपल्याला व्यवस्थित असा कटिंग करून घ्यायचा असतो आणि मग आपल्याला जो ब्लाऊज पीस आहे त्याचं थोडंसं मार्जिन त्याला द्यायचं असतं आणि मग आपल्याला कटिंग करायचं असतं. ठीक आहे. तर आता इथे मी कटोरीचं दोन्ही बाजूचा जो पार्ट आहे म्हणजे साईडचा जो पार्ट आहे एक्स्ट्रावाला तो मी कट करून घेतलेला आहे आणि आता इथे आपल्याला टक्स टाकायचा आहे. तर मी टक्ससाठी बघा मध्य सेंटरला एक जी सरळ रेषा आहे ती दिलेली आहे, म्हणजे 3.25 इंचाचा माझा इथे टक्स आहे उभा. ठीक आहे. उभा टक्स मी 3.25 इंचाचा घेतला आहे कारण की हे माझं 40 इंच छातीचं ब्लाऊज आहे. आता इथे आपल्याला पाव इंच सोडून द्यायचे आहे बघा, घडी घालून घ्यायची आहे. राऊंड जो शेप आहे ना आपला कटोरीचा त्या बाजूने आपल्याला इथे टक्स मोजायचा आहे. ठीक आहे. पाव इंच सोडून दिले आहे आणि वरती पण मी पाव इंच सोडून दिले आहे आणि मग इथे मी 3.5 इंचावरती मार्किंग केली कारण की माझी जी कटोरी आहे ती आहे 7 इंचाची. ठीक आहे. दोन्ही बाजूला 3.5 इंचावरती मार्किंग केल्यानंतर हे अशा पद्धतीने आपल्याला येते ती मार्किंग. ठीक आहे. आता इथे डार्क करून घ्यायची आहे मार्किंग. मार्किंग डार्क केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दुसऱ्या साईडने लगेच ही जी मार्किंग आहे ती छापून घ्यायची आहे. म्हणजे एकमेकांवरती मी आता ही कटोरी ठेवणार आहे आणि मग ती अशी हाताने थाप मारून घ्यायची आहे, म्हणजे दुसऱ्या साईडला पण ती येऊन जाणार आहे. ठीक आहे. तर बघा लगेच मार्किंग दुसऱ्या बाजूने पण आपली आलेली आहे. ठीक आहे. आता ही आपल्याला डार्क करून घ्यायचं आहे आणि डार्क केल्यानंतर अगोदर इथे आपल्याला घ्यायचं आहे टक्स करून. तर टक्ससाठी बघा बरोबर जो सेंटर आहे त्याच्या पद्धतीने जोडून मागचा आणि पुढचा पार्ट बघायचा आहे व्यवस्थित, म्हणजे जी मार्किंग आहे त्याच्यावरच आपली शिलाई आली पाहिजे. ठीक आहे. आता इथे आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे. तर दोन्ही टक्स मी मारून घेणार आहे डबल टिपने. तर बघा दोन्ही टक्स मी सारखेच मारून घेतले आहे डबल टिपने. याच्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला साईड पीस. तर साईड पीसला आपल्याला काय करायचं आहे, जो साईड पीस आहे आपला त्याला पण जे साईडने येत आहे ना शिलाई जी आहे ती एक्स्ट्रा ती कट करून घ्यायची असते. तर बघा आता कटोरीचा आपला टक्स कसा आला आहे बघा, एकदम छान दिसतोय, टक्स एकदम व्यवस्थित येतोय आणि पफ एकदम छान आलेला आहे कटोरीचा टक्स मारल्यामुळे. ठीक आहे. आता आपण घेणार आहोत साईड पीस. तर साईड पीससाठी काय करायचं आहे आपल्याला, साईड पीस घेतल्यानंतर त्याचा पण एक्स्ट्राचा जो पार्ट आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तो मी आता कटिंग करून घेते. बघा आता मी इथे साईडचा जो पार्ट होता तो कटिंग करून घेतलेला आहे. आता आपल्याला एक एक कटोरी जॉईन करून घ्यायची आहे. ठीक आहे, आता जी एका बाजूची जी कटोरी आहे ती मी खालून जॉईन करणार आहे आणि दुसऱ्या बाजूची जी कटोरी आहे ती मी वरून जॉईन करणार आहे. ठीक आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये व्यवस्थित बघायचं आहे. मार्जिन आपल्याला घ्यायचं आहे अर्धा इंच. कटोरी जॉईन करण्यासाठी जे मार्जिन असणार आहे आपलं ते राहणार आहे अर्धा इंचाचं. तर बघा इथे मी अर्धा इंचाचं मार्जिन घेतल्यानंतर मी त्याला डबल टिप मारणार आहे आणि मग मी त्याच्यावरती दाबटीप पण देणार आहे. बघा इथे झाले आहे माझी डबल टिप मारून. आता याला ओपन करून घ्यायचं आहे आणि ओपन केल्यानंतर जी खालची जी शिलाई आहे ती संपूर्ण आपली कटोरीच्या साईडने वळवून घ्यायची आहे आणि मग आपल्याला इथे कटोरीवरती दाबटीप द्यायची आहे. याच्यामुळे काय होतं माहिती का मैत्रिणींनो, दाबटीप दिल्यामुळे पुढची जी फिनिशिंग आहे ना ती एकदम क्लिअर आणि एकदम व्यवस्थित दिसत असते. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कटोरीला दाबटीप देणं गरजेचं आहे. आता नेक्स्ट पुढचं बघूया. दुसरा जो पार्ट आहे बघा तो मी वरून जोडणार आहे. एक पार्ट आपल्याला खालून जोडायची आहे कटोरी आणि एक पार्टची जी कटोरी आहे ती आपल्याला गळ्यापासून म्हणजे वरून जोडायची आहे. ठीक आहे, आता याला पण मी अर्धा इंचावरती मार्जिन देऊन शिलाई मारून घेणार आहे. डबल शिलाई मारायची आहे आपल्याला. जेव्हा पण आपण कटोरी जॉईन करतो तेव्हा आपल्याला डबल शिलाईच मारायची असते. ठीक आहे, जर तुम्हाला अर्धा इंचाचं मार्जिन समजत नसेल तर तुम्ही तिथे टेप लावून मोजू शकतायत आणि त्यानुसार तुम्हाला मार्जिन देऊन शिलाई मारायची आहे. ठीक आहे, बऱ्याच वेळेस आपलं ज्या नवीन ज्या शिकणाऱ्या असतात त्यांना समजत नाही की अर्धा इंच कुठे कसं घ्यायचं, तर तुम्ही टेप लावून अगोदर मार्किंग करून घ्यायची आहे व्यवस्थित आणि मग आपल्याला शिलाई मारायची. आता बघा डबल टिप झालेली आहे माझी. आता मी दाबटीप देणार आहे. जी कटोरीची साईड आहे कटोरीच्या साईडवरतीच मी दाबटीप देत आहे. ठीक आहे, दोन्ही पार्ट माझे इथे झालेले आहे. दोन्ही पार्ट मी इथे जॉईंट करून घेतलेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जो खालचा जो पार्ट आहे तो आपल्याला लावायचा आहे. खालचा पार्ट म्हणजे कुठला पार्ट, तर खालची जी पट्टी आहे आपली क्रॉस पट्टी जी मी कटिंग केली होती, ठीक आहे, जी आपण जॉईन केली होती ती आपण खालच्या साईडने लावणार आहोत. ठीक आहे, त्याच्यासाठी मी खालचा जो पार्ट आहे तो घेणार आहे आणि तो जॉईन करण्या अगोदर त्याचं पण जे साईडचं जे आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. साईडचा संपूर्ण पार्ट मी कटिंग करून घेते. तो कटिंग केल्यानंतर काय करायचं आपल्याला दोन्ही बाजूचे सेम करायचं आहे.
दोन्ही बाजूचा पार्ट कटिंग केल्यानंतर आता आपल्याला तो जॉईन करून घ्यायचा आहे. जे कटोरी आहे आता बघा ते पण एकमेकांवरती ठेवून बघायचे, कमी जास्त होत असतं कधी कधी, मग ते खाली वरती होऊन जातो समोरचा पार्ट. ठीक आहे, आता बघा जी कटोरी आपण जिचा टक्स जॉईन केलेला होता ना तो आपल्याला थोडासा कटिंग करून घ्यायचा आहे, थोडासा, जास्त नाही कट करायचा नाहीतर तो उसवून जातो. आणि आता बघा इथे पण एक मॅजिक आहे, जो पार्ट आपला असतो ना सुलट बाजूने तो आपल्याला व्यवस्थित लावायचा आहे. म्हणजे जी एक्स्ट्राची जी पट्टी आहे 3 इंचाची पट्टी असते आपली, म्हणजे एका बाजूला आपला उंचवटा जास्त असतो आणि दुसऱ्या बाजूला कमी असतो. ठीक आहे, तिरकस आपली ही पट्टी असते ना, तर जो पार्ट आपला मोठा आहे तो पार्ट आपल्याला कटोरीच्या साईडने जॉईन करून घ्यायचा आहे. पाव इंचावरती मी इथे मार्जिन दिलेला आहे. ठीक आहे, आणि एक टीप मारल्यानंतर इथे मी दाबटीप देऊन घेणार आहे. ठीक आहे, तर आता दाबटीप जी आहे ती आपण जॉईंट केल्यानंतर जो पार्ट आपण जॉईंट करत असतो ना त्याच्यावर आपली दाबटीप आली पाहिजे, एवढी एक गोष्ट काळजी घ्यायची आहे. आता मी इथे क्रॉसपट्टी जॉईन केली तर माझी जी दाबटीप आहे ती क्रॉसपट्टीवरती येणार आहे. ठीक आहे, तर बघा आता जो पार्ट धागा कट करून घ्यायचा आहे आणि दुसरा पण पार्टला आपल्याला सेम तसंच करायचं आहे. टक्स थोडासा कट मारायचा आहे टक्सला आणि त्यानंतर आपल्याला ठेवायची आहे क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टी जेव्हा आपण जॉईन करतो ना तेव्हा टक्सची शिलाई आणि जी मार्जिनची शिलाई आहे ती एका रेषेत समोरच्या बाजूने येऊ द्यायची आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, आज आपण जे अस्तर आहे ते जॉईन कसं करायचं आहे ते बघितलं आणि त्यानंतर आपल्याला कटोरीचा पुढचा पार्ट कशा पद्धतीने म्हणजे अस्तरच्या ब्लाऊजचा पुढचा पार्ट आपल्याला कशा पद्धतीने बनवायचा आहे, तयार करायचा आहे ते आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये शिकलो आहोत. ठीक आहे, तर पुन्हा नवीन दुसरा व्हिडिओ घेऊन येणार आहे मी. तुम्हाला जर कुठली काही गोष्ट शिकायची असेल तर कमेंट करायला नक्की विसरायचं नाही आहे मैत्रिणींनो, कमेंट करा. तुम्हाला ज्या काही गोष्टी शिकायच्या असतील त्या सर्व तुमच्यासाठी त्याचे व्हिडिओ येऊन जाणार आहे. ठीक आहे, तर बघा आता इथे माझं हे झालेलं आहे, साईडचा जो पार्ट आहे त्याचं मी कटिंग करून घेणार आहे. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायचं आहे. नवीन काही शिकायचं असेल त्याची पण कमेंट करायची आहे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.